रामायणातील रावणाचा भाऊ कुंभकर्णाची भूमिकाही अप्रतिम आहे. तो त्याच्या प्रचंड शरीरासाठी आणि त्याच्या भुकेपेक्षा त्याच्या गाढ झोपेसाठी ओळखला जात असे. असे मानले जाते की कुंभकर्ण राक्षस वंशाचा असूनही बुद्धिमान आणि शूर होता. देवराज इंद्रालाही त्याच्या शक्तीचा हेवा वाटत होता. एकदा रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण हे एकत्र ब्रह्मदेवाची तपश्चर्या करत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने त्यांना वरदान मागायला सांगितले. दुसरीकडे इंद्राला भीती होती की कुंभकर्ण वरदानाच्या बदल्यात स्वर्गाचे सिंहासन मागू शकेल. या भीतीने इंद्राने कुंभकर्णाच्या वरदानाबद्दल माता सरस्वतीकडे चिंता व्यक्त केली. माता सरस्वतीने कुंभकर्णाची जीभ बांधली. त्यामुळे कुंभकर्णाच्या तोंडातून इंद्रासनाऐवजी निद्रासन बाहेर पडले. कुंभकर्णाला आपली चूक कळण्याआधीच ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले होते. रावणाला सर्व काही समजले. त्याने ब्रह्मदेवाने दिलेले वरदान परत घेण्यास सांगितले. ब्रह्मदेवाने कुंभकर्ण 6 महिने झोपेल आणि 6 महिने जाग्रत राहील अशा अटीवर वरदान परत घेतले. रावणाने हे मान्य केले. असे म्हणतात की जेव्हा राम आणि रावणाचे युद्ध चालू होते तेव्हा कुंभकर्ण झोपला होता. त्याला उठवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र बऱ्याच प्रयत्नानंतरच तो झोपेतून जागा झाला. अशाच नवनवीन कहाण्या ऐकण्यासाठी Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.